मान्यताप्राप्त संघटनेचे जनरल सेक्रेटरी, आम्हा सर्वांचे गुरुवर्य आदरणीय हनुमंतरावजी ताटेसाहेब यांचा 74वा वाढदिवस. या वाढदिवसाच्या मी तमाम ST कामगारांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. मान्य ताटेसाहेबांना निरोगी आणि शतायुष्य आयुष्य लाभावं अशा प्रकारची प्रार्थना मी करतो. ताटेसाहेब म्हटलं की गेली 50 वर्ष चळवळीसाठी राबणारा एक तारा म्हणून त्यांची ओळख करून देता येईल. असं व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येणं, अशी लीडरशिप आपल्याला प्राप्त होणं हे खरं तर भाग्याचं आहे. कारण ताटेसाहेबांची दिनचर्या मी गेली 10-15 वर्षापासून अनुभवतो आहे. रात्री कितीही जागरण झालं असेल, कितीही उशिरा दौऱ्यावरून आला असेल, तरी पहाटे 5 वाजता उठून आपल्या दैनंदिन कामाला लागणं ही ताटेसाहेबांचा रोजचा फंडा आहे. आणि हे काम करत असताना अनेक प्रसंग मी अनुभवलेले आहेत. अशा घटना आम्ही पाहिलेल्या आहेत की ज्या प्रसंगामध्ये आता पुढं काय असं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचं, पण ताटेसाहेब थोडा वेळ विचार करायचे, थोडं फायली चाळायचे आणि त्यानंतर ताटेसाहेबांचे जे विचार चालू व्हायचे त्या विचारांना माझा सॅल्यूट आहे. कारण सगळ्यांचे विचार जिथं संपतात तिथून पुढं ताटेसाहेबांचे विचार चालू होतात, यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. मी हे अनेक वेळा अनुभवलेलं आहे. त्यांचा स्वभाव जर बघायला गेला तर सगळ्यांचा रिस्पेक्ट करणं, सगळ्यांच्या विषयी प्रेम व्यक्त करणं, कधीही कुणाचा अवमान न करणं, अशा प्रकारचा स्वभाव असताना आज ताटेसाहेबांसारखं एक परिपक्व नेतृत्वावरती काही द्रोही मंडळीकडून टीका टिप्पणी केली जाते, नावं ठेवली जातात, पण तसल्या गोष्टीकडे लक्ष न देता आपलं काम करत राहणं हीच ताटेसाहेबांची दिनचर्या आहे. आणि 75तला हा तरुण जर बघितलं गेलं तर इतकं चपळाईने ते काम करतात, इतक्या चपळाईने ते मग जिना चढणं असेल किंवा एखादं 2 तासाचं भाषण करणं असेल, त्यांचा आवेश, त्यांचा जोश, त्यांच्या डोक्यातून निघणारे विचार हे अद्भुत त्यांना किमयाच प्राप्त ईश्वराकडून झालेले आहे. तेव्हा आज QRT आणि निर्भया यांच्या वतीनं वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाचा मेसेज देण्याची विनंती केली आणि म्हणून ताटेसाहेबांच्या बरोबर मी खानदेशाच्या दौऱ्यावरून आता येतो. एका रस्त्यावरती थांबून मला तुमच्या विनंतीवरून त्यांच्यासाठीच्या शुभेच्छांचा एक व्हॉइस क्लिप द्यायची होती. परंतु खरोखर बंधू भगिनींनो, ताटेसाहेबांसारखा पिता समान, गुरु समान असं नेतृत्व आपल्याला लाभलं, याबाबत आपण खूप नशीबवान आहोत, भाग्यवान आहोत. आणि म्हणून आता एका मोठ्या महासंग्रामाला आपल्याला सामोरं जायचं आहे. हा महासंग्राम करत असताना या महासंग्रामाचं प्लॅनिंग असेल, त्याच्यामधल्या सगळ्या बारकावे असतील, हे ताटेसाहेब अतिशय बारकाईनं निहाळत आहे आणि बारकाईनं त्याच्यावरती अभ्यास करून ST कामगारांची वेतन चिठ्ठी राज्य सरकारसारखी झाली पाहिजे याच्या महासंग्रामाला आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली उतरत आहोत. या कामासाठी ईश्वराने यश द्यावं आणि आदरणीय ताटेसाहेबांना उदंड आयुष्य प्राप्त करावं अशा प्रकारची प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो. धन्यवाद.